माझ्या शेतकऱ्यांसोबतच असं का होतं? कारण तुम्ही पाहू शकता, जे कापुस उत्पादक शेतकरी आहे त्यांना दरवर्षी धोका मिळतच असतो. तर तुम्ही पाहू शकता, दोन वर्षापूर्वी असं झालं होतं की कापुस पिकाचा भाव हा बारा ते चौदा हजारापर्यंत गेला होता आणि तेव्हा झालता का तेव्हा शेतकऱ्यांपाशी ते पीकच राहिले नव्हते. साधारणतः नव्वद टक्के शेतकऱ्यांनी कापुस पीक विकून टाकले होते. त्यानंतर हा भाव झालता. मग शेतकऱ्यांना दुसऱ्या वर्षी आशा होती. मग गेल्या वर्षी काय झालं, स्टार्टिंगला कापसाला नऊ दहा हजार भाव होता, पण शेतकऱ्यांना आणखी आशा होती का विकेन, तर तोच कापुस गेल्या वर्षी सात हजार ते साडेसात हजार विकला गेला. त्यामुळे शेतकऱ्यांचं तिथं खूप मोठं नुकसान झालं. कारण दोन वर्ष झाले तेव्हा शेतकऱ्यांनी कापुस विकून टाकला तर शेतकऱ्याच्या कापुस पिकाचे भाव आले. आणि गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी कापुस पीक दाबून ठेवला तर गेल्या वर्षी संपूर्ण शेतकऱ्याच्या कापुस पिकाचे भाव पडले. आणि यंदासुद्धा तुम्ही पाहू शकता तसंच झालेलं आहे. यंदा शेतकऱ्यांना वाटलं गेल्या वर्षी पुन्हा गेल्या वर्षीसारखे पुन्हा भाव कमी होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा सहा हजार साडेसहा हजार ते सात हजाराच्या आतच संपूर्ण कापुस विकून टाकलेला आहे. आणि फक्त दहा एक टक्के शेतकरी कापुस राहिलेला आहे. आणि आता कापसाचे भाव साडेसात हजार ते काही ठिकाणी आठ हजारापर्यंत विकला जाते. म्हणून म्हणतो, शेतकऱ्यांसोबत नेहमी धोका आणि धोकाच होत असतो. खरं सांगायला गेलं तर शेतकऱ्यांना जास्त भाव कधीच मिळत असतो आणि दहा टक्के शेतकऱ्यांना जो भाव मिळाला तोच सर्व सर्वाकडे आपल्याला पाहायला मिळतो.